नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. तीन वर्षासाठी टिकणारा मसाला आज आपण बनवला आहे. मासे, चिकन, मटन, बिर्याणी सर्व आपल्या घरगुती रोजच्या ज्या भाज्या असतात, बटाटे, वांगे, कारले या सगळ्यांसाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता. सुक्या भाजीसाठी, पातळ भाजीसाठी अतिशय सुंदर पद्धतीने आणि आपल्या डोळ्यांदेखत, डोळ्यांच्या निगराणीमध्ये एकदम स्वच्छतेने मसाला आपण बनवलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही घरगुती पद्धतीने बनवू शकता. आणि मसाला इतका छान बनतो की भाज्या ज्या आपल्या इतक्या चवदार बनतात ना की ए वनच लागतात सगळ्या भाज्या. कोणतीही भाजी बनवा, ए वनच लागणार. तर त्यासाठी पहा, मसाल्यासाठी या ठिकाणी मी चारशे ग्रॅम अख्खे धने घेतलेले आहेत. तुम्हाला जर चारशे ग्रॅम जास्त वाटत असेल तर तुम्ही दोनशे ग्रॅमचं प्रमाणही घेऊ शकता. आणि जे प मी मसाले घेतलेत दोनशे दोनशे ते तुम्ही शंभर शंभर घेऊ शकता. तर या ठिकाणी पहा, मी चारशे ग्रॅम अख्खे धने घेतलेले आहेत. तर चारशे ग्रॅमच्याच हिशोबाने आपण सगळे मसाले घेतलेले आहेत. तर त्यासाठी पहा, मी या ठिकाणी दोनशे ग्रॅम बडीशेप घेतलेले आहे. पहा, चारशे ग्रॅम धन्यासाठी या ठिकाणी दोनशे ग्रॅम बडीशेप घेतलेले आहे. आणि त्याच हिशोबाने मी जिरा जो आहे आपण फोडणीमध्ये टाकतो जिरे, ते जिरे जे आहे या ठिकाणी दोनशे ग्रॅम घेतलेले आहे. शंभर शंभरचे दोन पॅकेट घेतलेले आहेत. पहा, दोनशे ग्रॅम बडीशेप आणि दोनशे ग्रॅम जिरे घेतलेले आहेत. आणि दोनशे ग्रॅम मी या ठिकाणी तीळ घेतलेले आहे. तुम्हाला जर दोनशे ग्रॅम जास्त वाटत असेल तर तुम्ही शंभर ग्रॅम शंभर ग्रॅम घेतलं तरीही चालेल, तुमच्या मसाल्याची चव काही कमी होणार नाही. तर सोबतच मी शंभर ग्रॅम राई घेतलेली आहे. राई मी फक्त शंभर ग्रॅमच घेतलेली आहे. ही आपण तीच आहे जी फोडणीमध्ये टाकतो. आणि वीस ग्रॅम पहा मी या ठिकाणी लवंग घेतलेले आहे आणि वीस ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे. तर दोन्हीही वीस वीस ग्रॅम घेतलेले आहे. आणि वीस ग्रॅम मी इलायची घेतली आहे किंवा वेलची म्हणू शकता, अख्खी वेलची घेतलेली आहे छोटीवाली. सुगंध फार याचा छान येतो. आणि हे दहा दहाचे पॅकेट आहेत पहा क कस्तुरी मेथीचे, तर ही दहा दहा ग्रॅमचेच आहे पहा, दहा दहा रुपयाला मिळतात, तेच आणलेले आहेत. तर ही जे आहे माझ्याकडे एक्स्ट्रा पण आहे, त्यामुळे मी जास्त घेतलेली आहे. तर हे शहाजिरे आहेत, ह्या शहाजिऱ्यांचा नेहमी तुम्ही आहे ना वरणामध्ये फोडणीमध्ये वापर करत जा, वरण खूप छान लागतं. तर हे जे आहे बघा दहा दहा रुपयांचे पॅकेट आहेत. तर हे मी शहाजिरे असेच घेतलेले आहेत. तर एक एक चमचा असेल म्हणजे तीन चमचे आपण शहाजिरे घेतलेले आहेत. आणि हे जावित्री फूल आहे पहा, तर याचे दोन पॅकेट घेतले आहेत. हे मार्केट मार्केटमध्ये पॅकेट भेटतात दहा दहा रुपयाला, तीच पॅकेट आणलेले आहेत मी. तर ही दोन पॅकेट आणलेले आहेत, म्हणजे दोन फुलं आपण जावित्रीची या ठिकाणी घेतलेली आहेत. सोबतच एक पॅकेट मी दगडफूलचं घेतलेलं आहे, याच्यामुळे भाजीला रंग छान येतो आणि चवही छान लागते. आणि सोबतच पाच ते सहा मी स्टार फूल म्हणतात किंवा चक्री फूल म्हणतात ते घेतलेले आहे पहा. आणि एक चमचा जी आहे खसखस आहे आणि एक चमचा चारोळी, तर ह्या पुडीप्रमाणेच घेतलेल्या आहेत. ह्या पुड्याही दहा दहा रुपयाच्या भेटतात तुम्हाला म्हटलं मी तर. चारोळी म्हणजे एक चमचा असेल आणि एक चमचा खसखस असेल, असं त्यांचं वजनी प्रमाण जर आपल्याला बघायचं असेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, टाकलं तर मसाला खूप छान लागेल. आणि या ठिकाणी पहा मी दालचिनीच्या पाच चार काड्या घेतलेल्या आहेत. ह्या चार काड्या मी अख्ख्या घेतलेल्या आहेत. आणि सोबतच मी पंधरा बदाम घेतलेले आहेत आणि पंधरा काजू घेतलेले आहेत. जे आपण मसाले बनवतो नॉनव्हेज आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही काजू जर टाकले तर भाजी जी आहे खूप छान लागते. त्यासाठी मी मसाल्यामध्येच टाकले आहेत काजू आणि बदाम देखील. पण तुम्ही असं जरी रो रोजच्या मसाल्यामध्ये जर टाकून घेतलं वाटणामध्ये तर भाजीची चव जी आहे खूप छान लागते.
आणि वीस ग्रॅम या ठिकाणी मी तेजपत्ता घेतलेला आहे मी. आणि ही पहा अख्खी इलायची आहे, त्या देखील या ठिकाणी मी पाच घेतलेल्या आहेत, त्या पण दहाच्याच पॅकेटमध्ये येतात. तर पाच पाच आणि त्या एक एक चम एक एक मोठा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, सुंठचा सॉरी सुंठ घेतलेले आहे. आणि सगळे मसाले जे पहा या ठिकाणी मी टाकलेले आहे तुमच्यासमोर, ते सगळे आपल्याला अगोदर स्वच्छ साफ करून घ्यायचे. याच्यामध्ये काही कचरा असेल, काही खडे वगैरे असेल, ते सगळे निवडून घ्यायचे आहेत. असं नसं पॅकेट आपल्याला वापरायचं नाही अजिबात, ते पूर्ण असे क्लीन करून घेत आहे मी. आणि मसाले करताना नेहमी जाडबुडाचीच कढई घ्यायची आहे. तर मसाल्यांमध्ये मी ही जी आहे मोहरीची डाळ जी आहे सांगताना विसरली होती, तर या ठिकाणी पहा वीस ग्रॅम मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. याच्यामुळे मसाल्याची चव जी आहे फार छान लागते. तर मस मोहरीची डाळ जी आहे ही पण आपल्याला अशी रंग बदलीपर्यंत जी आहे भाजून घ्यायची आहे. जास्त ग गरम गॅस नाही करायचा, कमी गॅसवरच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. सोबतच पहा मी टरबूजच्या बिया घेतलेल्या आहेत, त्या पण अशा परतून घ्यायच्या आहेत. त्या पण मी वीस ग्रॅमच घेतलेल्या आहेत. तुम्हाला वाणाच्या दुकानामध्ये आरामशीर मिळून जातील ह्या, जास्त काही बाहेर जायची गरज नाही पडणार, बाजारातही मिळतात ह्या. त्यामुळे भाजी मसाला जो आहे खूप छान लागतो. आणि हे पंधरा काजू आणि पंधरा बदाम घेतले होते, तेही भाजून घेतलेत. आणि चारशे ग्रॅम धणे देखील सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. फक्त भाजतावेळी काळजी घ्यायची आहे की मोठा गॅस नाही करायचा, सगळे मसाले जे आपल्याला मंद गॅसवरतीच भाजायचे आहेत, तरच मसाल्यांचा जो फ्लेवर असतो तो टिकून राहील. नाहीतर तुम्ही असंच भाजून जर घेतलं घाईघाईमध्ये तर मसाल्याला आपल्या चव राहणार नाही. त्यासाठी फक्त काळजी एवढीच घ्या की सगळं जे काही भाजून घेताय ते मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही वीस दोनशे ग्रॅम जे आहे बडीशेप घेतलेली आहे, तर बडीशेप देखील आपल्याला रंग बदलेपर्यंतच परतून घ्यायचे आहे, जास्त नाही. रंग बदलला की आपल्याला तिला काढून घ्यायचे आहे. बडीशेपमुळे आपले मसाला जे आहे रोजच्या ह्याच्यामध्ये जर तुम्ही टाकलं फोडणीमध्ये तरी एक चमचा बडीशेप टाकून दिली तरी भाजी खूप छान लागते. आणि जिरे देखील टाकलेले आहे, जिरे देखील आपल्याला अन्न पचण्यास मदत करतात, त्याच्यामुळे मसाल्यांमध्ये आपण दोनशे ग्रॅम जिरे देखील टाकलेले आहेत. त्यामुळे आपल्याला पोटफुगीचा वगैरे जे काही त्रास होत असेल तर तो आपल्याला या ठिकाणी होत नाही. मसाल्यांद्वारे हे सगळे पदार्थ आपल्या पोटामध्ये जातात. तर शंभर ग्रॅम या ठिकाणी मोहरी घेतलेली आहे आणि मोहरीचा देखील आपल्याला फक्त रंग बदलेपर्यंतच परतायचे आहे, जास्त नाही परतायचे. रंग बदलला की आपण काढून घेऊयात. आणि हे वीस ग्रॅम जे आहे वेलची आहे ती आपल्याला सालासकटच परतायची आहे. आणि हे जे आहेत पहा हे तीन चमचे जे आहे शहाजिरे आहेत आणि दगडफूल आहे आणि जावित्री जे आहे ते एकत्रच मी भाजलेले आहेत आणि चारोळे देखील टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. हे थोडेसे पदार्थ असल्यामुळे मी ते एकत्रच हे केले आणि खसखस पण त्याच्यामध्येच टाकून दिली आहे. कढई छोटी असल्यामुळे मी थोडं थोडे प्रमाण घेऊन भाजत आहे. मोठी कढई असेल तर तुम्ही एकत्र भाजलं तरीही चालेल. तर या ठिकाणी पहा वीस ग्रॅम मी लवंग घेतलेली आहे, वीस ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे आणि स्टार फूल घेतले ते पाच ते सहा ते टाकलेले आहेत. आणि वेलचीचे जे चार ते पाच होते अख्ख्या वेलची ते आपण टाकलेले आहेत. तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तुम्ही सगळे एकदम मसाले भाजले तरीही चालेल, पण आता छोटी क घरगुती कढई असल्यामुळे मी सगळे छोटे छोटे भाजत आहे थोडं थोडं. आता हे दोनशे ग्रॅम हे आहेत तीळ आहेत, पांढरे तीळ, हे देखील आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. हे पण आपल्याला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि हे तीस ग्रॅम आपली मेथी झाली, कसुरी मेथी, तीही भाजून घ्यायची आहे. आणि हे वीस ग्रॅम जे आहेत तेजपत्ता आहे, याच्यामुळे भाजीला सुगंधही खूप छान लागतो आणि हे आपली पचनक्रिया सुधारण्यास खूप मदत करतात. तेजपत्ता तुम्ही रोजच्या फोडणीमध्ये जरी अर्धं पान टाकून दिलं तरी खूप छान, आणि याच्यामुळे आपले जे आहे पचनसंस्था चांगली राहते. आणि हे बघा चार तुकडे मी तुम्हाला दाखवले होते अख्ख्या काड्या दालचिनी, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत मी आणि तेही आपल्याला परतून घ्यायचे आहे. सोबतच मी दोन चमचे मेथी घेतलेली आहे पहा, आणि ते दोन तुकडे मी तुम्हाला दाखवले त्या सुंठचे, ते पण ह्याच्यामध्येच मी फोडून टाकले आणि ते एकत्रच असं परतून घेत आहे मी. सेपरेट सेपरेट परतण्यापेक्षा मी एकत्रच परतून घेतलेले आहे. सुंठामुळं पण भाजीला रंग आणि सुवास खूप छान येतो. पहा किती मसाले मस्त दिसत आहे रंगीबेरंगी आणि घरगुती पद्धतीने आपल्या डोळ्यांनी देखत पहा किती स्वच्छतेने आपण मसाला तयार करत आहोत. किती सुंदर दिसत आहे पहा, दिसायलाही रंगीबेरंगी मसाले इतके छान दिसत आहेत आणि मसाला देखील चवीला तितकाच छान लागतो. व्हेजपासून नॉनव्हेजपर्यंतच्या सर्व भाज्या याच्यामध्ये एकदम छान बनतात. तर मसाला जो आहे आपल्याला एक तासभर असाच फॅनखाली ठेवून द्यायचा आहे. पूर्ण थंड करायचा आहे, भाजायची घाई करू नका. त्याला पूर्ण थंड झाल्याशिवाय तुम्ही वाटायला घेऊ नका, कारण मसाला वाटता वेळी तो मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा गरम होतो आणि तुम्ही जर मसालाही गरम, मिक्सरचं भांडंही गरम झालं तर मसाल्याचा एक करपट असा एक त्याचा जो फ्लेवर असतो, चव असते ती निघून जाते. त्याच्यामुळे घाई करू नका, त्याला पूर्ण थंड होऊ द्या आणि मगच त्याला वाटायला घ्या, कारण थंड झाल्याशिवाय मसाल्याचा जो फ्लेवर असतो तो टिकून राहणार नाही. तर हे पहा मी सगळे मसाले जे आहे थंड झाल्यानंतर एकजीव करून घेत आहे. एक तासाभरानंतर मी त्यांना वाटायला घेत आहे. आणि मिक्सरचं भांडं तुमच्याकडे मोठं असेल तर तुम्ही मोठं वापरा, आता माझ्याकडे छोटंच असल्यामुळे मी छोट्याच भांड्यामध्ये वाटून घेत आहे. आणि अर्धाच मिक्सरचं भांडं भरायचं आहे, अगदी काटोकाट नाही भरायचं तर ते वाटता येणार नाही. आणि कमी जास्त कमी जास्त करत आपल्याला त्याची पावडर नाही बनवायची, थोडंसं ओबडधोबड जाडसरच असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा असं जाडसरच वाटून घेतलेलं आहे पहा मी. आणि एका पुरणवाळ्याच्या वाटाची जी चाळणी आहे त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि सगळे जे आहे आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण मग ह्याच्या आपल्याला पावडर नाही बनवायची. मसाल्याला एक थोडासा जाडसरपणा असला ना मसाल्याचा चव जी आहे खूप छान लागते. त्याच्यामुळे पुरणवाटाची चाळणी तुम्ही पण घ्या, नसेल तर तुमच्याकडे अजून दुसरी असेल तर ती घ्या, म्हणजे मोठीच घ्या, शक्यतो बारीक घेऊ नका. आणि हे पहा हे जे खाली उरलेलं आहे तर ते आपल्याला टाकून द्यायचं नाही, ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि सुरुवातीला जे शेवटपर्यंत जे उरलेलं आहे ते सगळं एकत्र करून पुन्हा ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे ते साईडला काढून ठेवा. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व मसाले जे आहे वाटून घेत आहे. फक्त लक्षात ठेवा, वाटले की आपल्याला लगेच चाळून घ्यायचं आहे. याच पद्धतीने सर्व मी मसाला वाटून घेत आहे. तर हे पहा काय सुंदर रंग आलेला आहे पहा. वाटून झालं तर मी सगळे एकजीव करून घेतलं आणि जे उरलं होतं बारीक बारीक जे जाडसर उरलं होतं ते पण मी डबल डबल वाटलं. तर साधारणतः हे वाटायला मला अर्धा तास लागला पहा.
मिक्सरचं भांडंही छोटं होतं पण अर्धा तास लागला मला हे सगळं वाटायला. आणि पहा किती सुंदर झालेलं आहे. आणि भाजलं वाटून झाल्यानंतर पण मसाले जरी थोडेसे गरम झाले थोडेसे तर यांना पुन्हा थंड होऊन द्यायचा मसाला. आणि पहा सगळ्यात शेवटी जे आहे एवढंच उरलेलं आहे मसाला. मी ते पुन्हा पुन्हा बारीक करून घेतला आहे. दोन तीन बॅच झाल्या माझ्या ह्या. तर एवढा उरला हा पण काय टाकून द्यायचा नाही, ह्याला फोडणीमध्ये टाकून द्या. रोजच्या फो भाजीला जरी टाकला अर्धा अर्धा चमचा तुमची रोजची घरगुती भाजी तरी चालेल. त्या ठिकाणी पहा मी तीन चमचे हिंग घेतलेला आहे. तुम्ही मसाल्यामध्ये जरी वाटता वेळेस आपण मसाले भाजले त्यावेळेस जरी हिंग टाकला तरी चालेल. तर माझ्याकडे नव्हता आणि मला मिळाला पण नाही, त्याच्यामुळे मी असा होता घरामध्ये शिल्लक माझ्या खूप सारा, त्याच्यामुळे मी तीन चमचे या ठिकाणी हिंग टाकत आहे. तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. आणि एक चमचा काळे मीठ घेत आहे. पहा मीठ टाका, मीठ आणि मसाले जे आहेत टिकून राहतात चांगले. आणि एक चमचा मी पांढरं मीठ घेतलं आहे. खराब होत नाहीत मिठामुळे मसाले, त्याच्यामुळे मीठ घालायला विसरू नका. आणि तीन चमचे जे आहे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्ही बेडगी मिरची आहे अख्खी ती जरी भाजून वाटणामध्ये टाकली मसाल्यामध्ये तरीही चालेल. अशी वरतून जर तुम्हाला पावडर नसेल टाकायची तर तुम्ही बेडगी मिरची सेपरेट दुकानामधनं आणा दोनशे ग्रॅम, तिला अशी कढईमध्ये पुन्हा देठ काढून हे करा, भाजून घ्या बिना तेलाची, आणि अशी पावडर करून टाकली तरीही चालेल. या ठिकाणी मी हळद टाकायची विसरली आहे, तर तुम्ही याच्यामध्ये दोन चमचे हळद टाका. मी नंतरून टाकली होती हळद, पण त्याचा व्हिडिओ मी नाही काढला, पण मी दोन चमचे याच्यामध्ये हळद घातलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही हळद घालायला विसरू नका. दोन चमचे हळद याच्यामध्ये टाकून द्या, त्याच्यामुळे मसाल्याला रंग आणि चव खूप छान येते. तर हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित वरती खाली करून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेच हे राहायचं, हाताने जरी तुम्ही मिक्सअप केलं तरीही चालेल. तर सगळा मसाला जो आपला दीड किलोचा तयार झालेला आहे पहा. आता दीड किलो मसाला हा तीन वर्षासाठी मला जाईल, तर तीन वर्षाच्या हिशोबाने मी बनवला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही प्रमाण जे आहे कमी ह्याचं अर्धा अर्धा निम्म निम्म घेऊनही बनवू शकता. तर हा टोटल जो आपला दीड किलोचा मसाला तयार झालेला आहे. आणि सगळ्या भाज्या आपल्या मासे, चिकन, मटन, बिर्याणी रोजच्याही भाज्या तुम्हाला म्हटलं घरगुती त्या पण ह्या चविष्ट बनवणार आहे. तुम्हाला बाजारातनं मसाला दुसरा आणायची गरज नाही. आता ह्याला देखील पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं, एक अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे. मग तुमच्या रोजच्या वापरासाठी त्याला वेगळ्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि उरलेलं जे आहे स्टोअर करा. त्याच्याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेर ठेवला नॉर्मल टेम्परेचरला तरीही चालतं. आता ह्याच्यामध्ये पहा, आता मला एक महिन्यासाठी लागतो त्या हिशोबाने मी बरणी घेतलेली आहे. काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा शक्यतो, नसेल तर प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरलं तरीही चालेल, पण प्लास्टिकच्या बरणीमध्ये ना त्याची जे एक सुगंध असतो तो टिकून नाही राहत खूप वेळ. काचेच्या बरणीमध्ये जर भरला तर मसाला संपेपर्यंत त्याचा सुगंध असतो तो टिकून राहतो. तसा प्लास्टिकच्या बरणीमध्ये सुगंध जो उडून जातो, त्याच्यामुळे काळजी घ्या. शक्यतो तुम्हाला तुमच्याकडे काचेची बरणी असेल तर त्याच्यामध्येच ठेवून द्या. तर मी काचेची बरणी या ठिकाणी घेतली आहे आणि उरलेला जो मसाला आहे तोही मी दुसऱ्या मोठ्या बरणीमध्ये ठेवून देणार आहे. पहा आता ही जी बरणी आहे ना ही अर्धा किलोची बरणी आहे. पहा ही बघा, ही पूर्ण गच्च भरलेली आहे. आता एक किलोची अजून ह्याच्यामध्ये बाकी आहे घमेल्यामध्ये आपल्या.
ते पहा किती सुंदर कलर येत आहे बघा. बाजारातला मसाल्याला एवढा सुंदर रंग नसतो, इतका सुंदर आलेला आहे. आपल्या भाज्या पण सर्व सुंदर बनणार आहेत. पहा, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा आणि नक्कीच मसाला घरी करून पहा.